काय करतोयस?
हम्म पाणी पितोय.
कशासाठी?
पित्त वाढलंय ना म्हणून पाणी पितोय. आता तुम्ही म्हणाल की पित्त वाढलंय तर पाणी कशाला, पाण्याने थोडी पित्त कमी होतं. मित्रांनो, पाण्याने पित्त कमी होऊ शकतं आणि वाढू पण शकतं. एक लक्षात घ्या, पित्त जे असतं ना हे स्वभावतः गरम आहे, उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, द्रवगुणयुक्त आहे. ते ज्या वेळेला पित्ताचा द्रवगुण कमी होतो, उष्णगुण वाढतो, तीक्ष्णगुण वाढतो, अशा वेळेला भैषज्य रत्नावली म्हणून हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये पित्त कमी करण्यासाठी थंड पाणी प्यायला सांगितलं. पण याच थंड पाण्यामध्ये जर तुम्ही एक फळ टाकलं आणि ते फळ जर वापरलं तर पित्त, सगळ्या प्रकारचं पित्त कमी होण्यासाठी मदत करतं. हे फळ कुठलं आहे तर हे फळ आहे मनुका, द्राक्ष जी असतात ती. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहे की मनुका कशा प्रकारे घ्याव्या जेणेकरून पित्त कमी होण्यासाठी मदत होते. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. मित्रांनो, अष्टांग संग्रह या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जगातील सर्वश्रेष्ठ फळ कुठलं असेल. चला पॉज करा आणि तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा की जगातलं सगळ्यात श्रेष्ठ फळ कुठलं. ठीक आहे, तुम्ही टाईप केलं असेल मी अपेक्षा करतो. लक्षात घ्या, काही जण सांगतील आंबा, काही जण सांगतील अननस, काही जण सांगतील डाळिंब हेल्दी असतं म्हणून. पण जगातील सगळ्यात श्रेष्ठ फळ आणि आरोग्यदायक असं कुठलं असेल ते म्हणजे द्राक्ष. आणि ह्या द्राक्षांची पोटेन्सी जर वाढवायची असेल, म्हणजे त्या द्राक्षांची ताकद वाढवायची असेल, त्यांची पोटेन्सी वाढवायची असेल, त्यांचं वीर्य वाढवायचं असेल, तर त्याचं स्वरूप हे मनुकांमध्ये करावं लागतं. म्हणजे त्यांना मनुकांमध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. ही जी फळं असतात, म्हणजे द्राक्ष जे आहे ते सुकवल्याच्या नंतर मनुका होतात, तर ह्या ज्या मनुका असतात ना त्या जास्त पोटेन्शियल असतात. आता तुम्ही म्हणा द्राक्ष कसली जगातली श्रेष्ठ, एवढी फवारणी केली जाते, सगळं केमिकलमध्ये बुडवलेले द्राक्ष आहेत. हा बरोबर आहे, ते आत्ता पूर्वी द्राक्ष जी यायची ती बिना केमिकलची असायची, त्याच्यावरती अजिबात फवारणी केलेली नसायची. आता हे केमिकल आणि फवारणी हे जर आपण बाजूला ठेवलं तर श्रेष्ठ फळ कुठलं आहे तर ते म्हणजे द्राक्ष. का द्राक्ष आहे? कारण ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात श्रेष्ठ आहे, म्हणून आरोग्याच्या ग्रंथांमध्ये त्याला सगळ्यात श्रेष्ठ मानलं आहे. मित्रांनो, आज आपण हेच बघणार आहोत की मनुका ज्या असतात त्या पित्त कमी करण्यासाठी कसा फायदा आपल्याला करून देतात आणि त्याचा वापर कसा करायचा हे जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं आपण मनुकांबद्दल थोडंसं जाणून घेऊया. आता बघा, पित्त कमी करण्यासाठी मी का म्हणतोय, तर त्याची काही कारणं आहेत. पित्त जे असतं ते उष्ण असतं, तीक्ष्ण असतं, द्रवगुणात्मक असतं. तर ह्याच्याच अपोजमध्ये जर बघायला गेला तर मनुका जे फळ आहे म्हणजे द्राक्ष जे फळ आहे ते थंड आहे स्वभावतः, त्याचबरोबर ते द्रवगुणयुक्त आहे, ताकद वाढवणार आहे, पित्त कमी करणार आहे, शरीराच्या मसलची ताकद वाढवणार आहे, फुफ्फुसांची ताकद वाढवणारे द्राक्ष आहेत, रक्त शुद्ध करणारं आहे. रक्ताची ताकद वाढली की शरीरातल्या सगळ्या अवयवांची ताकद वाढते, हे लक्षात घ्या. मलमूत्र प्रवृत्ती वाढवणारे आहे. आता बघा या ठिकाणी लक्षात घ्या की मलमूत्र प्रवृत्ती वाढवणं म्हणजे आपल्या शरीराची जी एक्सक्रीशन सिस्टीम आहे, म्हणजे शरीरातले जी घाण असते ती बाहेर काढून टाकण्याची जी सिस्टीम आहे त्याची ताकद वाढवण्याची क्षमता या द्राक्षांमध्ये आहे. डोळ्यांची ताकद वाढवणारे आहे. त्याचबरोबर ज्यांना पित्ताचे विकार असतात त्या पित्ताच्या विकारांमध्ये याचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होतो. पित्तामुळे ज्यांना चक्कर येते, पित्तामुळे ज्यांना उलट्या होतात, जुलाब होतात, अशा लोकांसाठी पित्त कमी करण्यासाठी या द्राक्षाचा किंवा मनुकांचा वापर केला जातो. ज्या वेळेला पित्त वाढतं, पोटामध्ये मळमळ होते आणि डोकं खूप दुखत असतं, अशा वेळेला मनुकांचा वापर अतिशय श्रेष्ठ ठरतो. त्याचबरोबर ज्या वेळेला रक्तामध्ये पित्त वाढतं, आता रक्तामध्ये पित्त वाढतं म्हणजे काय होतं बाबा, तर रक्तामध्ये ज्यावेळेला पित्त वाढतं त्यावेळेला शरीराची ताकद कुठेतरी कमी होते, अंगावरती लाल चट्टे यायला लागतात, डोळ्यांची ताकद कमी होते, डोकं दुखायला लागतं, नाकातून रक्त जाणं, संडासाच्या जागेतून रक्त जाणं असे प्रकार होऊ शकतात. रक्तामध्ये पित्त वाढले की काय होतं याची डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. फुफ्फुसांची ताकद वाढवणारं असं हे फळ आहे द्राक्ष किंवा मनुका. तर ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयुक्त होतं. पण मी अनेक वेळेला बघितलेलं आहे की हे जे द्राक्ष असतात हे द्राक्ष बऱ्याच प्रकारे फवारणी केल्या कारणाने ते खाल्ल्याच्या नंतर घसा खवखवतो, दम लागतो आणि दम्याचा त्रास वाढतो. तर जर तुम्हाला कुठे बिना फवारणीची द्राक्ष मिळाली तर त्याचा वापर दम्यासाठी नक्की करा, अदरवाईज खरंच करू नका. म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय की आम्ही बघतो ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे की हे फळ असं आहे की ते दम्याचा त्रास कमी करतो किंवा फुफ्फुसांची ताकद वाढवतो. पण ज्या वेळेला मी स्वतःच कधी एकदा द्राक्ष खाल्ली होती, म्हणजे मी अनेक वेळा खातो, मला सगळ्यात जास्त आवडणारं फळ द्राक्षच आहे, पण ती खाल्ल्याच्या नंतर अनेक वेळेला घसा खवखवतो, खोकला येतो, सर्दी होते, असे प्रकार होतात. मग दम्याच्या रुग्णांनी कोणते द्राक्ष खावे, तर अशा प्रकारची द्राक्ष जर घेतली तर त्याच्याने दम्याच्या रुग्णांना फायदा हा होऊ शकतो. आता यामध्ये लक्षात घ्या की जे द्राक्ष आंबट असतात ते त्रास देतात.
जे द्राक्ष प्युअरली गोड असतात ते त्रास देत नाही, त्यामुळे गोड द्राक्ष शक्यतो प्रिफर करा किंवा गोड मनुका शक्यतो प्रिफर करा. तर आता आपण बघूया हे पित्त कमी करण्यासाठी मनुक्यांचा वापर कसा करायचा. समजा आपल्याला उलट्या झाल्यात किंवा जुलाब झाले आणि शरीरातलं पाणी कमी झालेलं आहे, अशा वेळेला या मनुका ज्या असतात त्या रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. सकाळी उठल्यानंतर त्याच मनुका त्या पाण्यामध्ये क्रश करायच्या आणि हे पाणी एका घोटात सगळं नाही प्यायचं, दोन दोन चमचे दर पाच पाच मिनिटाला थोडं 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 प्यायचं. एकाच घोटात जर पोटामध्ये हे गेलं तर पाण्याची क्वांटिटी जास्त गेल्या कारणाने आणखीन क्षोभ निर्माण होईल आणि आणखीन जुलाब किंवा उलट्या होतील. जुलाब आणि उलट्या ज्या वेळेला होतात त्यावेळेला शरीरातलं पाणी कमी होतं, पित्ताचा दाह वाढलेला असतो, त्यामुळे हा त्रास होत असतो. मग हा दाह कमी करण्यासाठी थंड असं मनुकांचं पाणी दिलं तर आपल्याला खरंच चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की आपली ताकद कमी आहे, अशक्तपणा खूप वाढलेला आहे, जरा सुद्धा ताकद शरीरामध्ये राहिलेली नाही आहे, आतड्यांची ताकद कमी झालेली आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर मनुका दुधामध्ये टाकून ते दूध शिजवून त्याचा वापर तुम्ही नक्की करा, त्याच्याने शरीराची ताकद वाढायला मदत होते. मनुका ज्या असतात ना ते मांसधातू सुद्धा वाढतात. जर तुम्ही नुसत्या मनुका खाताय तर मांसधातूला त्याचा नक्की चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर मनुकांचे लाडू बनवून तुम्ही घेऊ शकता. लाडू जर घेतला तर ताकद वाढायला, भूक वाढायला खरंच खूप चांगल्या प्रकारे मदत होते. मित्रांनो, आजचा हा मनुक्यांचा व्हिडिओ आणि जगातील सगळ्यात श्रेष्ठ फळाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.